की बर वाटत की आम तुम्हाला साथ आहे आणि हेच त्यांच्या पोटामध्ये लुप्त आहे उद्धव ठाकरे शिवसेना किती प्रयत्न केला तरी संपत का नाही कारण त्याला कल्पना नाहीये की शिवसेना म्हणजे केवळ एक पक्ष नाहीये तर शिवसेना एक विचार आहे आणि वरवर चक्तरी काढली तरी महाराष्ट्राची जमीन महाराष्ट्राची माती ही जिजाऊची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आहे आणि तुम्ही कितीही प्रयत्न केलात वरवरचं तुम्ही कदाचित तोडाल पण आमची पाळमुळे जी खोलवर जमिनीत गेले ती जर का उघड्याचा प्रयत्न केलात तर एवढं खोल जावं लागेल की पुन्हा तुम्ही जमीनचं वर नाही घेऊ शकणार तसं पाहिलं तर गेल्या महिन्यामध्ये मी बुलढाणा जिल्ह्यात आलो होतो आणि त्याच वेळेला मला वाटतं मी इथे येण्याचा माझा एक नियोजित कार्यक्रम होता मी हे करण जायचा होता दुर्दैवाने त्याच दिवशी आपले ज्येष्ठ नेते मनोहर जोशी हे आपल्यातून गेले आणि मला तात्काळ मुंबईला जावं लागलं आज परत आलोय साहजिकच आहे मातृतीर्थ भेट देणं गरजेचं नाही माझं कर्तव्य आहे आणि ज्या लढ्यासाठी मी उतरलेलो आहे हा लढा माझा एकट्याचा नाही तर हाच लढा त्याही वेळेला महाराष्ट्र द्रोह्यांच्या विरुद्ध ज्या एका मातेने आपल्या सुपुत्राला त्याच्यासाठी घडवलं त्या मातेचे आशीर्वाद घेणं हे मला अत्यंत महत्त्वाचं वाटलं आणि म्हणून मी आलेलो आहे संजय राऊत आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला औरंगजेबाचा कुठे झाला तुम्हाला सांगितलं त्याने आणि हे काही खोट नाही हे सत्य आहे आज सुद्धा ती जी वृत्ती हे मातीचा एक गुण असेल कदाचित जिथे जन्म झाला तेव्हा मातीचा गुण त्याला लागला असेल पण त्याने हे लक्षात घ्यायला पाहिजे की आम्ही जिथे जन्मलो तो मातीचा गुण आम्हालाही लागलेला आहे मी मगाशी आलो जिजाऊ स्मृती तिथे भेट दिली वंदन केलं आणि ती एक घोषणा आहे तुमचं आमचं नातं काय काय अरे नीट आमचं नातं जय जिजाऊ जय शिवराय म्हणजे काय काय नुसतं एवढंच जय जिजाऊ जय शिवराय नातं त्या नात्याचा अर्थ काय त्या नात्याचा अर्थ असं आहे की ज्याप्रमाणे आज हे सगळे ईडी भाय इन्कम टॅक्स भाय सीबीआय भाय हे भाईच लोक आहे यांचे घरगडी तर आहेतच पण आपल्या शिवसेनेला फोडण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते सगळे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय हे सगळे फोडल्यानंतर सगळेच जण काही असे संजय राऊतांसारखे लढणारे नसतात अनेक जण असे आहेत किंवा असतील की ज्यांना एक नोटीस आल्यानंतर शेपटे घालून भाजपात गेले पण तुम्ही विचार करा की तो काळ काय असेल जरा त्या काळामध्ये आपण जाऊया जिजाऊच्या काळात जाऊया एकतर शहाजी राजे शहाजी महाराजांना विजापूरकरांनी तुरुंगात टाकलं होतं पोरगा तर लढतोय एखादी आई असती तर काय बोलली असती अरे जाऊ दे ना कशाला करतो सगळं वडिलांना आत टाकले जाऊ दे ना आपण काय ते जाऊ त्याच्या पदरी कर बाळा तू कशाला एवढं सगळं करतोय अगदी छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा बालवयामध्ये सगळे जे काही प्रशिक्षण दिलं ते कोणत्या हेतूने दिलं की तू उद्या मोठं होऊन जे इतरांना जमत नाहीये ते तुझ्याकडनं मला अपेक्षित आहे या उपऱ्यांची या परक्यांची चाकरी करणं हे आयुष्य नाहीये तर स्वतःचं स्वराज्य स्थापन करणं हे आयुष्य आहे आणि जर समजा हे जरा खाली ठेवणं हे माहिती आहे सगळ्यांच ठेव खाली जर समजा आपले छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा मोगल्यांच्या दरबारी किंवा विजापूरच्या दरबारात एक काहीतरी वतनदार म्हणून नोकरी केली असती तर आज इतके वर्ष झाल्यानंतर दैवत म्हणून त्यांची आपण पूजा करू शकलो असतो का आणि मुळामध्ये आपण असतो की नसतो असतो तर कोण असतो हा विचार करा जे नातं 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 म्हणतो नात हे नातं हे आहे की कि समोर किती मगांड शत्रू असला तरी आपलं स्वत्व जे आहे स्वाभिमान आहे धर्माभिमान आहे देशाभिमान आहे तो लाचाराप्रमाणे त्यांच्या चरणी वाहून नाही टाकायचा त्याला दाखवून दिलं पाहिजे की तुम्ही ते करता ही औरंगजेबी स्मृती आहे घाबरून टाकायचं पक्ष फोडायचे मला खरोखर काही वेळेला लाज वाटते ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ सारखी दैवत जन्माला आली आपल्याला अभिमान आहे की आपलं भाग्य आहे की आपण दिख, आपण देखील त्याच मातीत जन्माला आलो आणि त्याच मातीमध्ये हे खंडोजी खोपरे सुर्याजी पिसाळ आराजी पंत यांचे ह्यांचे वारस सुद्धा जन्माला येतात अजून म्हणजे देवेंद्र फडणवीस परवाजी बोलले काय बोलले मी म्हणे बोललो तर मी पुन्हा येईन मी दोन पक्ष फोडून परत आलो अरे लाज वाटली पाहिजे तुला दोन पक्ष फोडायची वेळ आली तुझ्यावर <laughs> आणि मोदीजी बोलतात मय अकेला सप्पे भारी अहो मोदीजी असं जर असेल तर उद्धव ठाकरेला संपवलं तुम्हाला कचऱ्याची गाडी का पिलव लागते सगळ्या कोपऱ्यात कोपऱ्यात पडलेला कचरा काय गोळाव करतोय सगळा कचरा गोळा करतायत आणि उद्धव ठाकरेशी लढतायत बेडा जर तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवण्यात यश मिळत असेल तर लढूनच बघा कारण गाठ ह्या माझ्या मर्द मावळ्यांशी आहे यांच्याशी आहे पण किती लांछनास्पद कामं करायची आज येताना सहज मी एक बातमी वाचली इकडे शेतकरी आलेत का रे बर तुमच्या शेतीला खत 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 लागतं का बिन खताच होत खत अलीकडे खत तरी घेतले का तुम्ही त्या खताच्या पिशवी कोणाचा फोटो आहे आतमध्ये काय शेंखर कशावरती फोटो छापायचा आहे म्हणजे एखादं छान असतं सुलभ शौचालय आणि बाहेर यांचा फोटो त्या फोटोचा आणि आतल्या गोष्टीचा संबंध का आत दिला सुलभ तरी काय होणार का तुमचा फोटो बघितला म्हणून सुलभ झालं बाबा कसं झालं नाही नाही इकडे ह्या शौचालयात नका तू ह्या शौचालयांचा पण इकडे यांचा फोटो आहे असं नाही होत पण खताच्या पिशवीवरती मोदींचा फोटो आज शेणखत शेंकर भरले आणि आता पंचायत अशी झाली की लाखो करोडो रुपयाच्या पिशव्यांवरती मोदींचा फोटो छापण्यावर यांचे वाया गेले आता लागली आचारसंहिता मध्ये दड झाकता येत नाही धड उघड टाकता येत नाही फोटो मग करायचं काय या का खताच म्हणजे आज जेव्हा आता झाला एप्रिल मे सुरू होईल खतांची गरज लागेल म हे मोदी खत तुम्ही येणार कस पण एका गोष्टीच मला एक वाटत की मो, खतावरती मोदींचा फोटो का टाकला कारण त्यांना असं वाटतं शेवटी औरंगजेबाच आणि औरंगजेबाच म्हणालेला होता आपल्या महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवरायाच्या मावळ्यांबद्दल कारण छत्रपती शिवाजी महाराजच्या सेनेत अठरा पगड जाती जमातीचे सगळे मराठी माणसं मरड्टे मरड्टे म्हणायचे त्यांना कोणी म्हणजे सगळेच होते आणि औरंगजेब बोलला होता कारण संभाजी महाराजांनंतर जवळपास सव्वीस एक वर्ष हे स्वराज्य संपवण्यासाठी औरंगजेब आग्रा सोडून आपल्या राज्यात येऊन बसला नाही संपवता आहात लढत लढत छोटी औरंगजेब मेला पण आजुनिबा तसाच काय फडतो तसाच फडतो आणि औरंगजेब जे बोलला होता आपल्याबद्दल के मरट्टे तमाम दुनिया या पहाडी मुलखात तमाम दुनेला हे भारी आहे कारण मुलूक पहा पहाडी मुलक आहे या पहाडी मुलखात हे तमाम दुनेला भारी आहे कारण इकडे पराक्रम ला मुळात शिकवावं लागतच नाही इकडे तर गवता गवताला भाल्याची पाती फुटतात ती भाल्याची पाती आ, आता मोदीजी बघा सगळीकडे मारतात गवता गवताला भाल्याची पाती फुटले पण त्याचं पुढचं वाक्य त्यांनी सांगितलं परंतु इथे दोहीचं बीज खडकावर जरी फिरकावलं तरी सुद्धा ते रुस्त फोफा आणि एवढं फोफा की पाहता पाहता तमाम दौलत तबा करून टाकत म्हणजे काय की फोडा आणि राज्य करा हेच तर हे आताचे भाजप रे करत शिवसेना फोडली राष्ट्रवादी फोडली अशोक चव्हाण घेतले म्हणजे बोलतोय मी रोज कचरा गोळा करताय तोडा फोडा आणि राज्य करा आणि त्याला जर का असं वाटत असेल से की हे दुहेवती फेकलं त्याला मोरी खत टाकलं तर गद्दारीचे अंकुर वाढतील अजिबात नाही ते खत या मातीमध्ये गद्दारीचा अंकुर रुजू देणार नाही त्या अंकुरा सकट त्या खताची सुद्धा विल्हेवाट करून टाकण्याची भिंमत ही माझ्या या मावळ्यामध्ये आहे कोट्यावरती पोत्यावरती हो मोदींचा फोटो काय कारण त्याला दुहीची बीज गद्दारीचे अंकुर त्याला ते खत पाणी टाकायचंय हे मोदी खत आणि हा फोटो आपण उद्या आपलं सरकार आल्यानंतर बदलून नक्कीच टाकणार मी त्याने असं दुपडी बांधवणारा गद्दारीचं पीक त्याला खत टाकणार मोदी खत आम्हाला नको आहे आम्ही आहोत आमच्या हक्काची लढाई लढतो आहोत आज ज्या पद्धतीने त्यांनी शिवसेना फोडली अरे खरं लाज वाटायला पाहिजे अटल बिहारी वाजपेयी संपूर्ण देशात त्यांच्या मोदीजींच्या विरोधात वातावरण होतं सगळे सांगत होते मोदी हटाव मोदी हटाव अगदी सगळे एनडीए मध्ये आताशी काही जे काय उरले सुरले जे काही ठिगळं असतील मग नितीश कुमार असेल होते की नव्हते तेव्हा कल्पना नाही चंद्रबाबू गेले चंद्राबाबूला विचारा तुम्ही तेव्हा मोदींच्या बाजूने होतात की मोदी हटावच्या बाजूने होतात एक सुद्धा माणूस मोदींची बाजू घ्यायला तयार नव्हता तेव्हा फक्त आणि फक्त आपले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आडवाणीने सांगितलं होतं की मोदी कोहताना मत म्हणजे जेव्हा तुम्हाला कचऱ्याची टोपली दाखवली जात होती त्यावेळेला जी शिवसेना आणि त्यांची शिवसेना शीव, प्रमुख आणि त्यांची शिवसेना तुमच्या मागे उभी राहिली ती शिवसेना तुम्ही संपवायला गेला आणि इथला गद्दार त्याला तरी काय करायचं आपण किती वेळा त्याला खासदार करायचं किती वेळा करणार जशी की म्हण आहे ना खाल्ल्या yeah, मिठाला yeah, yeah. जो जागत नाही तसं जो दिल्या मताला जागत नाही तो गद्दार तुम्ही पुन्हा डोक्यावर घेणार ही गद्दारी केवळ माझ्याशी नाहीये अरे मी काय नव्हतं दिलं तुला परत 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 पहिला आमदार केलं होतं शिवसेना प्रमुखांनी मग तुला खासदार केलं म्हणजे आमचं म्हणतात ना, ना अब्की बार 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 तसंच प्रत्येक करणारी निवडणूक आली हेच आपलं उभं भुजवण तुम्हाला काय वाटतं म्हणजे गद्दाराला काय वाटतं शिवसेनेमुळे ही सगळी जी ज्वलंत राष्ट्रप्रेमी हिंदुत्ववादी लोक आहेत तुम्हाला निवडून देत होती बुलढाणा काय तुमच्या सातबाऱ्यावरती दिलेलं नाहीये कि बुलडाणा मतदारसंघ म्हटल्यानंतर त्यांच्यावरती कोणी उभंच राहणार नाही कोणी जिंकणारच नाही या वेळेला सुद्धा डिपॉझिट जप्तच करून दाखवतो तुम्हाला कळावंच लागेल शिवराय जय जिजाऊ जय शिवराय हे नातं जर का तुम्हाला दाखवून द्यायचं असेल तर गद्दाराला तुम्हाला पाडावंच लागेल नाहीतर जिजाऊचं नाव घेऊ नका छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका तेवढे लायक आपण नाही असं दुर्दैवाने मला म्हणावं लागेल पण त्याही वेळेला छत्रपती शिवाजी महाराजाला आणि जिजामातेला हे असेच गद्दार सगळे होते त्याने किती क्लेश दिले असते तो एक प्रसंग सांगतात जेव्हा अफजल खान चालून आला होता हे अशीच सगळ्यांना फरवायला गेली होती ईडी सीबीआय इन्कम टॅक्सची एक तर सामील व्हा म्हणजे भाजपात या नाही तर तुरुंगात जा हे अफजल आहे अगदी महाराजांचे सगळे सोयरे सुद्धा नातेवाईक सुद्धा बघा त्याच्यात आणि आत्ताच्या काय फरक दिसतोय का तुम्हाला महाराजांचे नातेवाईक सुद्धा अफजल खानाला जाऊन मिळाले होते आणि मग अशाच एका दिवशी कानोजी जे नाईक छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले त्यांचे पाच मुलांना घेऊन आले आणि त्यांनी महाराजांना सांगितलं महाराज अफजल खानाचा निरोप आलेला आहे की मुला बाळासह सा येऊन सामील हो तुला खासदार करीन आमदार करीन मंत्री करीन म्हणजे तेव्हाच जे हो। काय असतं ना सरदार करेन अमुक करेन तबोक होईन करीन आणि नाही केलंच तर मुला बाळासह कापल्या जाशील महाराज म्हणाले की मग वाट कसली बघताय समोर मृत्यू दिसतोय तर जा आणि खानाला सामील व्हा घ्या तिकडे वतन झाली आणि कानुनी जे ते चिडले त्यानी बाजूला एक तांब्या होता त्या तांब्यातलं पाणी घेतलं हातावर घेतलं आणि महाराजांच्या चरणी वाहिलं असं की महाराज हे वाहिलं वतन मी तुमच्या चरणी ही माझी पाचवी मुलं तुमच्या चरणी मी वाहून टाकली मेलो तरी चालेल पण भगव्याला डांग लागेल असं माझ्या हातात काही होणार नाही का परिस्थिती आज पुन्हा आली असेल की भाजपात या मिंधेकडे जा तुरुंगात जा अरे तुरुंगात टाकता ते संजय राऊत तुरुंगाचे काय ते गज होते ते तोडून बाहेर तुरुं आले तुरुंग फोडून नाही बाहेर आले ते इडीवाले बोलले की अरे माफ करा सोडा हे आम्हाला आम्हालाच खाऊन टाकेला निष्ठा शेवटी इतिहासामध्ये आपली नोंद काय म्हणून व्हायची एक पंधरा दिवसापूर्वी मी धाराशिवला गेलो होतो त्या ओमराजे तिथल्या करणे अप्रतिमिक उदाहरण दिलं ओमराजेने सांगितलं की आज देखील खंडोजी खोबडे सूर्याजी पिसाळ अनाजी पंत म्हटल्यानंतर त्यांना आपण काय म्हणतो